करेगा, जो पेन्शन की बात करेगा, एकच मिशन. तुम्हाला आता जुनी जुनी पेन्शन जुनी पेन्शन म्हणायचं आहे. टाळ्या वाजवल्या तरी चालते. म्हणजे काय मांगे जुनी पेन्शन? हम क्या मांगे? अरे हम क्या मांगे? हमें चाहिए, हमें चाहिए. अरे बोल मेरी बहना, अरे बोल मेरी बहना, बोल मेरे भैया, बोल मेरे भैया, एकच मिशन. अरे शिक्षक मांगे, शिक्षक मांगे, डॉक्टर मांगे, डॉक्टर मांगे, अरे नर्स भी मांगे, नर्स भी मांगे, अरे पुलिस मांगे, पुलिस मांगे, अरे सैनिक मांगे, ग्रामसेवक मांगे, ग्रामसेवक मांगे, कर्मचारी मांगे, कर्मचारी मांगे, हम सब मांगे. हमें चाहिए, अरे हमें चाहिए, अरे लेके रहेंगे, लेके रहेंगे. हक्क हमारा, हक्क हमारा. अरे कोण म्हणते देत नाही? अरे कोण म्हणते देत नाही? अरे कोणसा म्हणते देत नाही? अरे कोणसा म्हणते देत नाही? अरे पेन्शन आमच्या हक्काची, अरे पेन्शन आमच्या हक्काची, अरे पेन्शन आमच्या हक्काची. आता तुम्हाला हल्ला बोल म्हणायचा आहे. काय म्हणायचं आहे? अरे बोल मेरी बहना हल्ला बोल, अरे बोल मेरे भैया हल्ला बोल, अरे हाथ उठा के हल्ला बोल, अरे हाथ उठा के हल्ला बोल, अरे बीच सड़क में हल्ला बोल, अरे बीच सड़क में हल्ला बोल, अरे पेन्शन विरोधी सरकार पे हल्ला बोल.
नमस्कार, मी गौरव काळे, जिल्हाध्यक्ष, Maharashtra राज्य जुनी पेन्शन संघटना, जिल्हा अमरावती. आज संघटनेद्वारा हल्लाबोल आंदोलन अमरावती येथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करण्यात येत आहे. आमची एकमेव मागणी आहे, एकोणीसशे ब्याऐंशी व एकोणीसशे चौऱ्याऐंशीची जी पी एफसह जुनी पेन्शन लागू करा. ही मागणी गेल्या दहा वर्षापासून आम्ही सतत संघटनेच्या वतीने विविध आंदोलनाने करत आहोत. मात्र सरकार वारंवार वेळी आम्हाला फक्त हो म्हणते, मात्र देत नाही. नेहमी नवीन नवीन योजना तयार करते. पहिले डी सी पी एस होती, नंतर एन पी एस आणली आणि आता ते सुधारित पेन्शन योजना, ज्याला गॅरंटेड पेन्शन स्कीम असं ते म्हणतात ते आणतात आहे. या सर्व योजना आम्हाला अमान्य आहे. आम्हाला जी जुनी पेन्शन आहे, जी एकोणीसशे ब्याऐंशी आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशीची आहे, तीच आम्हाला हवी आहे. या Maharashtra तील सर्व कर्मचारी एक समान असली पाहिजे. ही जर शासनाची भूमिका आहे तर त्या सर्व कर्मचाऱ्यांना एक समानच पेन्शन असली पाहिजे, ही संघटनेची भूमिका आहे. आज त्यासाठीच हल्लाबोल आंदोलन आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयावर ठेवलं आहे आणि जर शासनाने याची दखल घेतली नाही तर यापेक्षा तीव्र आंदोलन या समोर केल्या जाईल आणि त्यानंतर विधानसभेत संघटनेद्वारा इतर सर्व संघटनांना सोबत घेऊन वोट फॉर ओ पी एस हे अभियान ताकदीनं राबवलं जाईल. जो पेन्शन आमच्यासाठी देईल त्यालाच आमच्या परिवाराचं मतदान होईल असं अभियान आमच्या संघटनेच्या वतीने आणि सर्व कर्मचारी संघटनेच्या वतीने आम्ही राबवणार आहोत. तरी शासनाला ही शेवटची संधी आम्ही देत आहोत की या दीड महिन्यात त्यांनी आम्हाला एकोणीसशे ब्याऐंशी व एकोणीसशे चौऱ्याऐंशीची जी पी एफसह जुनी पेन्शन लागू करावी ही विनंती संघटनेद्वारा करीत आहोत. गौरव काळे, जिल्हाध्यक्ष, Maharashtra राज्य जुनी पेन्शन संघटना, जिल्हा अमरावती.
साहेबांनी या संदर्भात जाहीर करून टाकलेलं आहे. आधी त्यांच्या मनामध्ये काही रिझर्वेशन्स होते, पण त्यांना आम्ही सगळं समजावून सांगितल्यानंतर आपल्या प्रतिनिधींना मातोश्रीला बोलावून त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय की आता शिवसेना मात्र तुमच्या मागणीच्या पाठीशी राहील. राज्य शासन यांनी जर नाही केलं तर जेव्हा आता आहे पुढे सामना आपल्याशीच आहे, त्यामुळे आघाडीचं शासन जेव्हा निर्माण होईल त्यावेळेला मात्र हा प्रश्न शंभर टक्के सुटल्याशिवाय राहणार नाही. पण त्याच्या पूर्वी सुद्धा आपण परिपूर्ण प्रयत्न करून त्याच्या आधीच शासनाला या संदर्भात त्यांनी दिलेलं जे अर्धवट आश्वासन आहे ते पूर्ण करण्याकरता भाग पाडू. त्याकरता कितीही आम्हाला श्रम घ्यावे लागले, कितीही आंदोलन करावे लागले, काय वाटेल ते सायास करावे लागले, ते आम्ही करूच आणि हे मिळवून देण्याच्या दृष्टीने प्रयत्न करू, एवढा विश्वास मी तुमच्याजवळ व्यक्त करतो आणि थांबतो. नाही, जुनी पेन्शन योजना जशी आहे तशी ती राज्य शासनाने मान्य करायला पाहिजे. कोणत्याही प्रकारची नवीन सुधारित योजना वगैरे आम्हाला मान्य नाही आहे, ज्याच्यामध्ये शिक्षकांचं अहित किंवा आणखी अन्य कर्मचाऱ्यांचं अहित होईल. त्यांचं सेवानिवृत्तीनंतरचं जे आयुष्य आहे ते सुखी समाधानी जायला पाहिजे. आरोग्यविषयक त्यांच्या निर्माण होणाऱ्या समस्याकरता त्यांना कोणावरही अवलंबून राहण्याचा प्रसंग निर्माण होऊ नये या दृष्टिकोनातून ही ज जुनी योजना जशी आहे तशीच लागू झाली पाहिजे अशा प्रकारचा आमचा आग्रह आहे. तेच मी या ठिकाणी सगळ्या आता या कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाच्या वेळेला मी सांगितलेलं आहे. जुनी पेन्शनचा जुनी पेन्शन जर यांनी मंजूर नाही केली तर निश्चितपणे या ठिकाणचे Maharashtra मधले जवळजवळ पंधरा लाख कर्मचारी हे पूर्णपणे या राज्य शासनाच्या विरोधामध्ये, सध्या जे राज्यकर्ते आहेत त्यांच्या विरोधामध्ये मतदान करतील अशा प्रकारची स्थिती आज त्यांनी निर्माण केलेली आहे. म्हणून त्यांनी ताबडतोब निर्णय घ्यावा आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये जुनी पेन्शन योजनेला जराही कोणताही if and but न लावता, कोणत्याही प्रकारची अट न न घालता जशीच्या तशी ती योजना त्यांनी लागू करायला पाहिजे अशा प्रकारचा आग्रह आमचा राहणार आहे.